सगळीकडं दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढत असताना आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र का लढते?
आपण पाहिलेलं आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवलो आणि त्यावेळी या मतदारसंघातल्या लोकांनी एक चांगल्या प्रकारची साथ त्यावेळी दिलेली आहे. आणि आत्ता जरी दोन्ही पक्ष एकत्रितरित्या निवडणूक लढवत असतील तरी देखील मी पक्षासमोर माझी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की एक वर्षापूर्वीच ज्यांच्या विरोधामध्ये मी निवडणूक लढलो त्यांच्या समवेत मी येऊ शकत नाही. मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने माझ्या मतदारसंघामध्ये मी आपल्या पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे, याच्यावरती मी ठाम आहे. कारण ज्या जनते जनार्दन आपल्या पाठीमागे उभी राहिली त्यांना हे मान्य नाही, त्यामुळे जनता ज्या पद्धतीने निर्णय घेईल त्याला मी बांधील आहे.
तुम्ही आंबेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात निवडणूक लढवणार आहात का?
आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये असलेली ज दडपशाही, हुकूमशाही ही मोडीत काढण्याकरता आम्ही जे समविचारी पक्ष आहेत त्यांना सोबत त्या ठिकाणी घेऊन इथं निवडणूक आम्ही लढवत आहोत.